जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची आणि खळबळजनक बातमी आलेली आहे. शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे आणि उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी करून त्यानंतर या मंत्र्याने नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण सविस्तर बघूया. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आहे की एक वक्तव्य आलेलं आहे की आताचं राजकारण हे घातक आहे आणि मला माझा पराभव करण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, पडद्यामागून माझ्याच लोकांनी मदत केली, त्यामुळे मी आता निवडणुकीतून रिटायर होणार आहे आणि पुढची निवडणूक लढवणार नाही, असा खळबळजनक दावा आणि स्पष्ट केलेले आहे अब्दुल सत्तार यांनी. शिंदे गटाचे माजी मंत्री यांनी काल स्पष्ट केले की मी निवडणूक लढवणार नाही. या विधानसभेमध्ये माझा पराभव करण्यासाठी अनेकांनी हातमिळवणी केली. ज्यांनी आयुष्यभर एकमेकांचं तोंड बघितलं नाही त्या लोकांनी माझा पराभव करण्यासाठी एकत्र आले व पैसेसुद्धा वाटले, परंतु 2000 मतांनी का होईना पण मी निवडून आलो, असं खळबळजनक वक्तव्य अब्दुल सत्तार यांनी केलेलं आहे. त्यामुळे शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला दिसत आहे. 2024च्या या झालेल्या विधानसभा निवडणुकीत अब्दुल सत्तार यांचा निसटता विजय झाला होता. यावेळी ठाकरेंचे शिलेदार सुरेश बनकर यांनी चांगली लढत दिली होती. यावेळी भाजपाने सुद्धा अब्दुल सत्तार यांच्या विरोधात काम केलं होतं. त्यामुळे माझा पराभव करण्यासाठी महायुतीतील असेल किंवा माझ्याच पक्षातील नेत्यांनी माझ्या विरोधात काम केलं, असाही आरोप त्यांनी शिंदे गटाच्या अनेक नेत्यांवर केल्याने शिंदे गटात खळबळ माजलेली आहे. त्यामुळे रावसाहेब दानवे असतील किंवा इतर जे शिंदे गटाचे त्यांच्यासोबतचे नेते असतील त्यांनीसुद्धा पराभवासाठी प्रयत्न केले का अशी चर्चा निर्माण झालेली आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार यांनी ही निवृत्ती घोषित केल्यानंतर पुढे त्यांच्या सिल्लोड मतदारसंघात कोणता नेता येणार याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, ही होती आताची महत्त्वाची बातमी. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांना सोडून अब्दुल सत्तार यांनी चूक केली आहे का आणि त्यामुळेच त्यांचा निसटता विजय झाला? पराभव झाला असता तर त्यांना घरीच बसावं लागलं असतं. तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.